आजपर्यंत तुम्ही महिलांवर बलात्कार झाल्याचं खूप वेळेस ऐकलं असेल, पण कोणा पुरुषावर बलात्कार झाल्याचं क्वचितच. आजच्या कथेत तुम्हाला असंच काही ऐकायला मिळेल. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या दोन्ही राज्यांच्या सीमेवर असणाऱ्या चित्रकूटमध्ये पाच मुलं असणाऱ्या एका महिलेनं नववीच्या वर्गात शिकणाऱ्या मुलावरती खूप वेळेस बलात्कार केला. मुलाला नशेचे पदार्थ खायला घालून त्याच्यासोबत ज बळजबरी शरीरसंबंध ठेवायची. काय आहे संपूर्ण प्रकरण ते चला पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर आपण अजूनही आपल्या Marathi Crime Diary चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या आणि शेजारील घंटी नक्की दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती आलेला नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात. उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या सीमेलगत असणाऱ्या राजापूर परिसरातल्या चित्रकूटमध्ये राजेश राहत होता आणि तो नववीच्या वर्गात शिकत होता. राजेशच्या घराशेजारीच एक पस्तीस वर्षाची माया नावाची महिला राहत होती. तिला पाच मुलं देखील होते. मायाला तिच्या नवऱ्यापासून जे सुख मिळायचं होतं ते कदाचित मिळालं नसावं. माया घरी एकटी असताना राजेशला घरी बोलवायची आणि त्याच्यासोबत अश्लील कृत्य करत असायची. पण राजेशचा तिला यासाठी विरोध होता, म्हणून मायाने राजेशला तिच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. खोट्या शपथा घालून त्याला प्रयागराजला तिच्यासोबत पळून नेलं. मायानं तिथं एका किरायाची रूम केली आणि दोघे तिथं राहू लागले होते. तिथं राहता दरम्यान माया राजेशला नशेच्या गोळ्या द्यायची आणि मग त्याच्यासोबत नशेमध्ये शरीरसंबंध ठेवायची. स्वतःची हवस मिटवण्यासाठी मायानं पंधरा वर्षाच्या मुलाला आपला शिकार बनवलं. इकडे मुलगा गायब झाल्याने राजेशचे आई वडील परेशान झालेले होते. त्यांनी पोलीस ठाण्यात जाऊन शेजारची महिलेने त्यांच्या मुलाला पळून नेल्याची तक्रार केली. मात्र यावर पोलिसांची कारवाई झाली नाही. यामुळं घरच्यांनी कोर्टाचा दरवाजा ठोठावला. यानंतर कोर्टाच्या आदेशानंतर राजापूर ठाणे पोलिसांनी मायाविरुद्ध तक्रार नोंदवून राजेशला तिच्यापासून दूर केलं. पोलिसांनी राजेशला विचारपूस केली तर त्याने त्याच्यासोबत होणाऱ्या अत्याचाराचा प्रकार सांगितला. माया त्याला रोज नशेच्या गोळ्या देऊन वेगवेगळ्या प्रकारे शरीरसंबंध प्रस्थापित करत होती. यानंतर राजेशचं मेडिकल चेकअप करण्यात आलं आणि मायाविरुद्ध अपहरण, दुष्कर्म आणि पॉक्सो ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.